चला मग आता इथून निघूया, जाऊया आपल्या प्रती केदारनाथच्या दर्शनासाठी. आता गाडी सर्व सर्व बसले, आपण बाकी बसायचं फक्त, पटकन बसून निघू पुढच्या प्रती केदार दर्शनाला. शेवटचा एक विभाग म्यानमार गेटचा तुम्ही. मित्रांनो, फायनल आपण पोहोचले प्रती kedarnath येथे. शिवा झोपेतून उठला, गाडी इकडे साईडला लावलेली आहे त्यांची. बॅक साईडला बघू शकता, हे प्रती kedarnath मंदिर आहे. nashik मध्ये आहे ना, त्र्यंबक रोडला, डोंगराच्या कडेला आहे. पावसाळ्यात वातावरण खूप भारी असतं बघायसाठी. तर आता आपण इथं आलो मंदिरामध्ये, दुपारचे 3:30 वाजले होते. गाडी तर लावली आपण, पार्क केली. आता मंदिरात जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. आणि आतमध्ये माझ्या मते मोबाईल अलाउड नाही आहे. बघू, प्रयत्न करू शूट करून, जर दिलं तर नक्की शूट करू आतमध्ये. तर जाऊ दर्शनासाठी आतमध्ये आपण. मंदिराच्या आसपास बघा शेती वगैरे आहे. निवांत जागेत मंदिर आहे पूर्ण हे. एकदम डोंगरामध्ये, कुठली प्रकारची गर्दी वगैरे काही नाही, अशा ठिकाणी मंदिर आहे. शिवशक्तीपीठ ज्ञानपीठ या साईडला इकडं प्रवेशद्वार आणि दर्शन रांगेसाठी चप्पल वगैरे बाहेर काढू आणि मग आतमध्ये दर्शन जाऊ. नंदी भगवंताची मूर्ती, आतमध्ये प्रवेशद्वार, आतमध्ये दर्शनासाठी जाऊ आपण आता. खूप सुंदर असं वातावरण आहे. शिव दर्शन घेतोय. आतमध्ये केदारेश्वर भगवंताची मूर्ती, शिवलिंग, शिवपिंड. प्रती kedarnath मंदिर आहे. साईडला इकडं भगवती श्री नर्मदा मातेचं मंदिर आहे आणि त्या साईडला आदिशंकराचार्यांची मूर्ती आहे. सुंदर असं मंदिर आहे आतमध्ये, मंदिराचा परिसर. इकडं एक्झिट आहे. खूप भारी दर्शन वाटलं ते घेऊन. आणि मंदिराचं काम पण खूप भारी आहे. लांबून तुम्हाला दाखवतो मी. चला बाहेर निघू इथून एकदा. हे प्रती kedarnath मंदिर, सेम kedarnath मंदिराची प्रतिकृती बनवली यांनी त्या. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मोकळ्या ठिकाणात मंदिर आहे एकदम हे. चला इथून बाहेर निघू एकदा आता. चला, व्यवस्थित दर्शन झाले आपल्या इथलं आणि आता आपण बाहेर निघू एकदा. शिवा रडतोय, शिवाला कोण घेतलं नाही म्हणून रडायला लागला तो. चला बाहेर निघू आता इथून, आपल्या परत आता घराकडे निघायचं, कारण 4 वाजले, खूप उशीर घरी राहायला. चला निघू इथून मग.
चला, खरेदी वगैरे केली, पेढे वगैरे घेतले, शिवाय खातोय. त्या साईडला अश्वत बसलाय. गाडी आता काढू, निघू इथून. आतमध्ये मंदिरासाठी फक्त आतमध्ये दर्शन घेण्यासाठी ऑप्शन आहे. साईडला फोटो काढण्यासाठी पूर्ण बॅरिकेड लावलं आहे, त्याच्यामुळे आतमध्ये आपण काय बॅरिकेडच्या आतमध्ये शिरू शकत नाही. त्याच्यामुळे दर्शन वगैरे घेतले, मंदिर तुम्हाला दाखवलं काय बाहेर येत आहे. ठीक आहे, चला निघू इथून. आता nashikला जायचं आपल्याला. अमोल दादाच्या घरी चालला प्लॅन चालला आपला, तर त्याच्याकडे जाऊ आपण एकदा आणि <laughs> निघू मग घराकडे मग तिथून पुढे. मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजलेत. आता आपण जाऊया घराकडे हळूहळू, कारण खूप उशीर झाला घरी जायला. मित्रांनो, रात्रीचे 8 वाजलेत. आता आपण पोहोचलो आपल्या घराजवळच्या गेटवरती. गेट बंद होतं म्हणून थांबलो आपण इथं. अंधार खूप पडलाय. चला मित्रांनो, या छोटासा व्लॉग इथे थांबूया. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.